नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या आहे अमावस्या <clears throat> आणि उद्या महापराक्रमी जो शनी हा जो ग्रह आहे, हा ग्रह कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतोय. आता शनीचा राशी पालट म्हटल्यानंतर अनेक लोकांना, अनेक राशीच्या लोकांना धडके भरते. एवढा काही घाबरण्यासारखं काही नाहीये, समजलं ना? आपण मुकाबला केला पाहिजे, हे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आता शनी त्याचं जे काही बरं वाईट करायचं ते करेल, समजलं ना? एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची ती म्हणजे उद्या राशीचा पालट झाला की हा शनी झोपणार आहे, खरोखर चक्क झोपी जाणार आहे. म्हणजे त्याचे पुढील राशीतले परिणाम, पुढ्या पुढच्या ज्या राशींवरती जे परिणाम होणार आहेत ते परिणाम होण्यासाठी कमीत कमी एक ते दीड वर्ष त्याला लोटावं लागेल. साधारण दीड वर्षांनी तो जागा होईल आणि शेवटच्या सहा महिन्यामध्ये तो त्याचे अतीव परिणाम देईल. म्हणजे आत्ता <clears throat> या गेल्या सहा महिन्यात शनीने काय धुमाकूळ घातलाय आणि तुम्ही बघितलात, समजलं का? तर भल्या भल्यांची धुळधाण उडाली, शनी वाईट होता त्यांची, आणि ज्यांना शनी चांगला होता त्यांचा फायदा झाला. तेव्हा आपण हे जे राशीचं म्हणजे शनीचं जे परिभ्रमण आहे हे परिभ्रमण पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. लक्षात ठेवा, शनी व्ययात आला म्हणजे माझे साडेसाती सुरू झाली म्हटल्यावर लोकांना आधी धडकी भरते. आता गंमत अशी आहे, लोक साडेसाती सुरू झाली या भीतीने चुकीचे निर्णय आयुष्यात घेतात आणि त्या चुकीच्या निर्णयांमुळे त्यांचं नुकसान होतं. त्यांना वाटतं शनीने नुकसान केलं. शनी फक्त तुम्हाला विचलित करतो, शनी तुमची विचारसरणी आकुंचित करतो, शनी तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला बाधित करतो. <clears throat> त्याच्यावर मात करणं हे आपलं काम आहे. तेव्हा आता स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि बारा राशींना हा शनी पुढच्या अडीच वर्षात कसा जाणार आहे ते आपण बघूया. मेष रास. आता मेष राशीच्या व्ययस्थानामध्ये हा शनी आलेला आहे, म्हणजे थोडक्यात मेष राशीला साडेसाती सुरू झालेली आहे. तर आता ही साडेसाती ही मेष राशीला सुरू झाली आहे म्हणून मेष राशीच्या लोकांनी लगेच घाबरून जायचं काही एक कारण नाही, समजलं ना? व्ययस्थानामध्ये शनी थोडा खर्च वाढवेल. हम्म शनी वायफळ खर्च वाढवण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनचिंता देईल, कदाचित तो तुम्हाला काही कर्ज वगैरे करावी असं परिस्थिती आणेल. त्यातून तुम्ही सावध राहायचं आहे. आपल्याला खरोखरच गरज असेल तरच कर्ज काढायचं आहे, उगाचच वायफळ खर्च करायचा नाही आहे, तो शक्यतो टाळण्याकडे लक्ष ठेवायचं आहे. आणि व्ययातला शनी हा मनाला उदासीनता आणतो, काही करू नये असं तुम्हाला वाटण्याची शक्यता आहे. परिस्थिती अशी येईल की हे सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावा किंवा हे सगळं सोडावं आणि ज्या ध्येयासाठी आपण धडपड करतो ते ध्येयच सोडून द्यावं, ते खोटं आहे, आपल्याला मिळणार नाही, अशा स्वरूपाच्या अशा स्वरूपाचे विचार तुमच्या मनात येतील आणि त्यातून मग एक प्रकारची निगेटिव्हिटी तुमच्या शर राशीवरती किंवा तुमच्या डोक्यावरती वाढत जाईल आणि त्यातून तुमचं नुकसान होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेष राशीच्या माणसांनी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. लढायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा, आपल्याला निगेटिव्हिटीशी लढायचं आहे. मनाच्या, परिस्थितीच्या, आर्थिक स्थैर्याच्या बाबतीत जी निगेटिव्हिटी येणार आहे त्याच्याजवळ आपल्याला लढायचं आहे. ही गोष्ट मेष राशीच्या लोकांनी लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये दुसरी एक बाजू आहे, तुम्हाला जबाबदारीची कामं स्वीकारायला लागतील आणि ती जबाबदारीची कामं स्वीकारत असताना तुमची कसरत होईल आणि त्यामुळे शनी तुमची परीक्षा बघेल. पण तुम्ही समधातता ठेवलीत, मनाची स्थिरता ठेवलीत, जी मेष राशीमध्ये आहे, समजलं ना, तर ती जर ठेवलीत तर ही जबाबदारीची कामं देखील तुम्ही व्यवस्थित पार पाडून लोकांची वाहवा मिळवू शकाल, आयुष्यात काही करू शकाल. तेव्हा बेस्ट ऑफ लक. वृषभ रास. वृषभ राशीला एकादश स्थानात म्हणजे लाभस्थानामध्ये शनी आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र, तिथेच सध्या बृहस्पती आहे आणि शनी हे दोघे मित्र आहेत, त्यामुळे वृषभ राशीला शनी हा लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. ओळखीचे लोक, मित्रपरिवार यांच्यापासून जरा सावध राहा. काही विश्वासघात वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र संततीकडून चांगली बातमी कळेल. शास्त्रीय विषयामध्ये संशोधन करणारे जे असतील किंवा पी एच डी करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हा शनी अत्यंत उत्तम आहे आणि एकंदरीतच इच्छा, आशा, आकांक्षा यांची परिपूर्ती करणारा हा शनी आहे. मात्र शनीनी राशीपालट केला याचा अर्थ लगेचच तुम्हाला ही फळं मिळतील असं काही नाही. हे फळं मिळण्यासाठी एक वर्ष दीड वर्ष जावं लागेल आणि त्यानंतरच ही फळं मिळतील. तेव्हा तत् तत् सध्या शांत राहा आणि एक वर्षांनी शनीची अत्यंत चांगली अशी ही फळं घ्यायला सिद्ध राहा.
मिथुन रास. मिथुन राशीला दशमावरून म्हणजे उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय, वडील यांच्या स्थानावरून हा शनी परिभ्रमण करतोय. आता हा मीन राशीतला शनी आहे, तर त्यामुळे तो थोडंफार तुम्हाला म्हणजे समसमान देईल. एक तर उद्योगधंदा, नोकरी ज्यांना नसेल त्यांना नोकरी मिळवून देईल आणि त्याबरोबर थोडंफार नोकरीमध्ये, उद्योगधंदा, व्यवसायात नुकसान देखील करेल. त्यामुळे तुम्ही दोन्ही गोष्टीला तयार राहिलं पाहिजे. एकतर तुम्हाला काही मिळणार पण आहे आणि तुम्हाला थोडंसं गमवावं लागणार आहे. हा उद्योगधंदा व्यवसायामध्ये जर तुम्ही अति हाव धरलीत आणि अति धाडस करायला गेलात तर मात्र ते अंगलट येण्याची शक्यता आहे. अपकीर्ती होईल, बेअब्रू होईल, समजलं ना? त्यामुळे सावध राहायचं आहे. वडिलांच्या बाबतीमध्ये देखील सावध राहा. वडिलांना धोका संभवतो, तेव्हा या शनीच्या परिणामाविषयी अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यामध्ये हा शनी आहे, त्यामुळे अजून दीड वर्षांनी भाग्योदय होण्याची शक्यता आहे. हा या ठिकाणी शनी हा तीर्थयात्रा, धर्मश्रद्धा वाढवतो. तुम्ही धार्मिक कार्यामध्ये जास्त भाग घ्याल, तीर्थयात्रा घडतील, समजलं का? तर त्या दृष्टीने हा शनी महत्त्वाचा आहे. हा कायदेशीर जर कामं असतील तर त्या कायदेशीर का कामामध्ये देखील तुम्हाला यशप्राप्ती होईल. सहकारी लोक तुम्हाला सहकार्य करतील आणि एकंदरीत भाग्योदयाच्या दृष्टीने हा शनी कर्क राशीच्या माणसांना अत्यंत चांगला आहे. सिंहरास. सिंहराशीमध्ये शनी सिंहराशीला आठवा आहे आणि त्यामुळे आठवा शनी हा नॉर्मली आरोग्य चांगलं देत नाही. एखादे जुनाट विकार म्हणजे जुने होऊन गेलेले विकार वरती येतील, ते तुम्हाला त्रास देतील. दोन महिने, तीन महिने विलंबी अशा स्वरूपाचे आजार तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. आता तुम्ही पार्टनरशिपमध्ये कुठला व्यवसाय करत असाल तर त्याच्यामध्ये तुमचं नुकसान हा शनी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर स्वतःचं शरीर आणि स्वतःचा व्यवसाय या दोन दृष् गोष्टी या तुम्हाला या अडीच वर्षात सांभाळायला पाहिजेत. म्हणजे हे काही लगेचच होईल असं नाही, पण साधारणपणाने एक वर्षभरानंतर तुम्हाला हे जाणवायला लागेल. आता सप्तम स्थान, या सप्तम स्थानामध्ये शनी ज्या वेळेला परिभ्रमण करतो त्यावेळेला तो स्त्री सुखाला मारक असतो. आता गंमत कशी आहे बघा, ज्या स्थानामध्ये शनी असतो त्याची वृद्धी करतो असं म्हणतात. म्हणजे कन्या राशीच्या माणसांना तो सातवा होतोय. आता सातवा शनी हा ज्यांची लग्न व्हायची आहेत त्यांची लग्न घडवेल, अचानक घडवू शकतो. तुमच्या ध्यानीमनी नसताना मुलगी येईल किंवा मुलगा येईल आणि लग्न होईल. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने तो तसा वाईट नाही आहे, म्हणजे भांडणं होतील पण एकाच छपराखाली शेवटपर्यंत नांदणं राहील. एवढी गोष्ट ही कन्या राशीच्या माणसांनी लक्षात ठेवायची. वैवाहिक सुखाच्या दृष्टीने चांगला आहे, पार्टनरच्या सुखाच्या दृष्टीने देखील हा शनी चांगला आहे. फक्त तो शरीर स्थानावरती तो पाहतो आहे, तर त्यामुळे शरीर प्रकृती सांभाळण्याच्या दृष्टीने तुम्ही सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तूळ रास, तूळ राशीला हा शनी सहावा होतोय. आता सहावा शनी हा पैसे देतो, लक्षात ठेवा. सहावा शनी हा पैसे देतो, पण ते पैसे तुमच्या हातात टिकत नाहीत. म्हणजे तुमच्या गरजेपुरते, तुम्हाला जी आवश्यकता आहे त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतात, पण तो तुम्हाला टिकून देत नाही. आता रोगस्थान आहे ते, तर त्या रोगस्थानामध्ये शनी आल्यामुळे तूळ राशीच्या माणसांची शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. लाईफस्टाईलचे जे आजार आहेत, विलंबी आजार आहेत, लांब खेचले जाणारे जे आजार आहेत, असे आजार तूळ राशीच्या माणसांना होण्याची शक्यता आहे. आता तुमच्या कुंडलीमध्ये जर षष्ठ स्थानामध्ये मंगळ किंवा राहू असेल तर विषा विषबाधा होण्याची तुम्हाला शक्यता आहे. विषारी जनावरांपासून तुम्ही सावध राहायची गरज आहे. वृश्चिक रास, वृश्चिक राशीला हा शनी पाचवा आहे. आता वृश्चिक राशीला संतती संबंधी हा शनी सुख आणि दुःख दोनही प्रकार देण्याची शक्यता आहे. आता कसं आहे, ज्यांना संतती नाही त्यांना संतती होण्याची दाट शक्यता पंचमस्थानी हा शनी आल्यामुळे होणार आहे. बऱ्याच वेळेला मी खूप वेळा पाहिलंय की पंचमात शनी आल्यानंतर मुलं होतात. तर आणि या राशीमध्ये शनी म्हणजे वृश्चिक राशीला हा पंचम स्थानामधला शनी हा थोडासा तुमचा लाभस्थानावरती बघतोय, तर त्यामुळे व्यवसायामध्ये लाभामध्ये घट होते. तर त्या दृष्टीने आणि धनामध्ये धनस्थानावर देखील बघतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये घट होते, पैशाचं नुकसान होतं. तर त्याबद्दल तुम्हाला सावध राहायला पाहिजे. जर तुम्ही व्यापार करत असाल तर सट्टा, जुगार यापासून लांब राहा, नक्की बुडाल.
चतुर्थ स्थानातून आता धनुराशी, या धनुराशीला हा शनी चौथा आहे, तर चतुर्थ स्थानातून ह्या शनीचं परिभ्रमण होत आहे आणि हे परिभ्रमण घरासंबंधीची तुम्हाची तुम्हाला चिंता हे दाखवणार आहे. घरासंबंधी जर तुमचं काही बांधकाम वगैरे सुरू असेल तर ते त्या विलंब होण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. हां, म्हाताऱ्या माणसांसाठी म्हणजे साधारणपणे ऐंशीच्या पुढे जी माणसं आहेत गेलेली, त्या माणसांसाठी हा शनी हा अत्यंत वाईट आहे. म्हणजे आता मी सांगणं चुकीचं आहे, पण पहिलं तीराकडे नजर लावून बसणं जास्त चांगलं. निरवानिरव करून ठेवा, हे मी सांगत नाही आहे, हे शनी सांगतोय. अर्थात असं काही घडेलच असं नाही, मी सांगतो ते बऱ्याचदा चुकतं, तर त्यामुळे तसं काही मनावरती घेऊ नका. हां, तुमच्या घरामध्ये एखादा नात्यात म्हणा, घरात म्हणा, मृत्यू घडण्याची शक्यता आहे. आई जर हयात असेल तर आईला देखील त्रास होईल, वडिलांना देखील पुढे आजपासून दीड वर्षानंतर वडिलांना त्रास होण्याची शक्यता आहे. नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये आजपर्यंत पासून दोन वर्षापर्यंत तुम्हाला काही त्रास जाणवणार नाही, पण त्यानंतरचे सहा महिने हे तुम्हाला खूप त्रासाचे जातील, कष्टाचे जातील. नोकरीत असाल तर वरिष्ठांची गैरमर्जी होईल, व्यवसायात असाल तर काही त्रास होण्याची शक्यता आहे. मकर रास, मकर राशीमध्ये पराक्रम स्थानावरून शनी हा परिभ्रमण करतोय. तर पराक्रमस्थान आणि ते बंधूंचं स्थान आहे, तर त्यामुळे भावबंधांशी, भावकीशी असलेले संबंध तुमचे बिघडण्याची शक्यता आहे. तेव्हा सावध राहा. गावची जमीन असेल किंवा काही असेल तर इस्टेट जी काय असेल तर सामोपचाराने मिटवा, तंटे बखेडे करू नका. हां, या काळात एक गोष्ट आहे, तुम्ही अत्यंत स्वभावाने विचारी व्हाल, प्रत्येक गोष्टीचा गंभीरपणाने विचार कराल आणि तुम्हाला छोटे छोटे प्रवास घडण्याची शक्यता या काळात नाकारता येत नाही. आणि या वेळेला तुम्हाला ज्योतिष म्हणा, तंत्रविद्या म्हणा, मंत्रविद्या म्हणा किंवा एखादी गूढविद्या म्हणा, त्याविषयी आकर्षण निर्माण होईल आणि त्याच्या मागे तुम्ही लागाल. फक्त एकच आहे की तो जो गुरु तुम्हाला मिळेल तो योग्य आहे की नाही हे पडताळून घ्या आणि मगच त्याच्या मागे लागा, नाहीतर निराशा आणि आर्थिक नुकसान पदरी पडण्याची शक्यता आहे.
कुंभरास. कुंभ राशीच्या धनस्थानातून शनीचं परिभ्रमण आहे आणि साडेसातीचं शेवटचं अडीचकं आहे आणि त्यामुळे कुंभ ही त्याची शनीची स्वतःची रास असल्या कारणामुळे शनी कुंभ राशीवरती कृपेची बरसात करणार आहे. पण आत्ता नव्हे, दीड वर्षांनी. काय तुम्हाला मनात इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण करून घ्या. विविध प्रकारचे लाभ होतील, पैसा मिळेल, समजलं का? त्यावेळेला काय एफ डीज वगैरे करायच्या असतील तर त्या करून ठेवा. या त्या दृष्टीने हा शनी अनुकूल आहे. एखाद्या वेळेला मात्र पैशाची फारच चणचण बाळगण्याची शक्यता आहे. पण कुंभ राशीच्या सगळ्याच माणसांना हा शनी जाता जाता काही ना काहीतरी देऊन जाईल एवढं मात्र नक्की. तुम्ही धंद्यात असाल तर धंद्याला तो शनी स्थैर्य आणेल. नोकरीत असाल तर नोकरीत तुमची बढती होईल, समजलं ना? पैसे मिळतील. तर या दृष्टीने कुंभ राशीच्या माणसांनी घ्यायला तयार राहायचं आहे. आत्तापर्यंत शनीने तुम्हाला त्रास तर दिलेला नाही आहे, पण काही दिलेलंही नाही आहे, तर त्यामुळे आता ते घ्यायला तयार राहायचं. जन्मकुंडलीच्या प्रथम स्थानातून म्हणजे मीन राशीतून शनीचं परिभ्रमण मीन राशीच्या माणसांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं नाही. साडेसातीचं मधलं अडीच काय, शांतता, स्थैर्य असेल, उदासीनता येईल, संन्यास घ्यावा असं वाटायला लागेल किंवा एक प्रकारची निगेटिव्हिटी, नकारात्मकता ही तुम्हाला जाणवायला लागेल. जसं मी मेषवाल्यांना सांगितलं तसंच तुम्हालाही सांगतोय की तुम्ही निगेटिव्हिटीवरती लक्ष केंद्रित करा आणि त्याचा पॉझिटिव्ह उपयोग कसा करून घेता येईल एक लक्षात ठेवा. माझे एक मोरे नावाचे सहकारी होते, तर ते मला शेंड्या म्हणायचे, कारण ते तसेच म्हणजे जरा, तर ते मला शेंड्या म्हणायचे. तर निगेटिव्ह आमच्या मंडळाने, मी ज्या मंडळात नोकरीला होतो तर त्या मंडळाने कुठलाही आदेश काढला तरी त्याचा मला फायदा व्हायचा. कारण तो आमचा मोरे कायम म्हणायचा की मंडळाने काहीही करावं, कुठलाही फतवा काढला तर या शेंड्याला त्याचा फायदाच होतो, हे डोचकच असं बेन विचित्र आहे असा तो म्हणायचा. तर लक्षात ठेवा, कुठल्याही निगेटिव्ह गोष्टींची पॉझिटिव्ह याच्यामध्ये एनर्जीमध्ये रूपांतर करायला तुम्हाला जगलं पाहिजे, जमलं पाहिजे. तुम्ही त्यातनं पॉझिटिव्ह शोधा मुद्दा आणि त्यातनं सत्कारणी लावा, समजलं ना? अगदीच काही तुम्हाला म्हणजे तुमची रास तशी मीन रास आहे, काही वाईट नाही आहे, समजलं ना? पण पॉझिटिव्हिटी हा महत्त्वाचा भाग तुम्हाला मी सांगतोय. तेव्हा मंडळी, हे होते शनीचे बारा राशींपरत्वे काय होणार आहेत ते परिणाम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.